सानवी यार, फोन उचल, कधीपासून ट्राय करतोय. उचल ना लवकर.
हॅलो.
हॅलो सानवी, अगं रव्याचा मेसेज बघितला काय?
काय? अरे यार, आईला म्हणाले होते की येताना एक किलो रवा घेऊन येते, म्हणून आता रव्याचा मेसेज ग्रुपवर टाकायची काय गरज होती?
काय एक किलो रवा? अगं काय म्हणतेस तू?
अरे उद्या आमच्याकडे सत्यनारायण आहे ना, त्यासाठी वाण्याकडून रवा आणणार होती.
अगं हे सत्यनारायण, मी त्या रव्याबद्दल बोलत नाहीये. अगं आपला रवी सुसाईड करतो आहे.
काय? भारत फायनल हारला म्हणून आपला रविशास्त्री सुसाईड करतोय?
अरे डोक्यावर पडलीयस काय? अरे रवी शास्त्री नाही रे, रवी डोळस, आपला मित्र रव्या. अगं आपला रव्या.
काय रव्या? अरे आपला रव्या,
अगं हो,
आपला रव्या सुसाईड करतोय, पण का?
तेच तर माहित नाहीये ना. अगं आत्ताच त्याने आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मेसेज टाकलाय I quit म्हणून.
अरे पण असं अचानक झालं तरी काय?
ते तर आता त्याच्या घरी गेल्यावरच कळेल. मी बाकीच्यांना पण त्याच्याकडे बोलावलं आहे, तू पण मला तिकडेच भेट.
ठीक आहे.
अमित दादा, सानवीताई.
रव्या कुठे आहे?
अरे रव्या, का रडतोयस? आणि हा काय वेडेपण आहे?
मेघना, हा का रडतोय?
काही नाही दादा, प्रेमाचा लफडा आहे.
ए, लपडे बिपडे म्हणू नको हा. लपडे का लपडं, माझं खरंच तिच्यावर खूप प्रेम आहे.
प्रेम कोणावर आहे प्रेम?
काकाला कोणीतरी हेतल ते नाही म्हणाली.
ती गुजू हेतल?
हो, ती खादाड हेतल.
खादाड काय, ती खात असते काय?
ए, तुझ्या बापाचं खाते काय?
ए रवी,
तुमचं काय चाललंय? खाण्याचा विषय नको. अरे रवी, पण तू तिला नेमकं काय विचारलं?
अरे मी तिला नेम तिला म्हणलं की मला तू खूप आवडते, तुला मी आवडतो का? तर चक्क नाही म्हणाली. म्हणाले तुझ्यात आवडण्यासारखं काय आहे?
अरे पण ते पण आहेच म्हणा.
अरे पण तिला तू आवडत नाही म्हणजे तू कुणालाच आवडत नाही असं होत नाही ना. एखादी व्यक्ती आपल्याला आवडत नाही असं होऊ शकतं की.
हो तेच ना, मी कधीपासून समजवत आहे दादाला.
हो तेच ना, आणि हा चालला स्वतःचा जीव द्यायला.
आणि तुला जीव देणं एवढं सोपं वाटतं का?
हो ना, जीव देणं म्हणजे काय खायचं काम वाटलं?
नेहल, पुन्हा खाण्याचा विषय काढू नको.
अच्छा, तू हे सगळं जिच्यासाठी करतो आहेस तिला तरी याची कल्पना आहे का?
नाही, तिला याबद्दल काहीच सांगितलेलं नाही. तिला तसं पण मी आवडत नाही, मग मी मेल्यावर तरी तिला काय फरक पडणार आहे?
अरे पण तू तिच्यासाठी एवढं मोठं पाऊल उचलतो आहेस तर तिला हे कळायला नको? नंतर जर तिला कळलं की हे सगळं आपल्यामुळे झालंय तर त्या बिचारीला किती वाईट वाटेल.
हो नाहीतर काय, नाहीतर ती येईल त्याच्या तेराव्याला जेवायला.
तेराव्याला गोडमध्ये गुलाबजामुन ठेवू काका?
अगं रिया, काकांना सांगतेस, काका हवा तरी स्वतःच्या तेराव्याला.
तुमचं काय चाललंय रिया? खाण्याचा विषय नको. थांब, मी हेतलला फोन करून सांगते.
नको, तिला याबद्दल काहीच सांगू नकोस.
कशाला? तू सांग ना नेहल, तिला पण तर कळू दे.
हॅलो हेतल, मी नेहल बोलतीये. तू रव्याला जे काय बोललीस त्यामुळे रव्या आत्महत्या करायचं म्हणतोय. हो. हा.
काय म्हणाली हेतल?
काय म्हणणार, म्हणाली आत्महत्या करत असेल तर सुसाईड नोट्सवर माझं नाव नको लिहू म्हणून सांग.
घ्या.
या, आणि दादा तिच्यासाठी आपला जीव घ्यायला चालला आहे.
थांब, तिला असं नाही करणार.
अरे दादा,
काका, काका,
रवी,
रवी,
काका, अरे
अरे इथं हार्पिक आणून ठेवलं होतं, कुठं आहे?
दादा, मला वाटलंच तू पहिला हाच विचार करशील, म्हणून मी आधीच हार्पिक आणि फिनाईल दोन्ही टॉयलेटमध्ये उठून टाकलं.
काका, तू काय स्वतःला टॉयलेट समजतोस काय? अरे हार्पिक काय पितो आणि आजकालच्या फिनालने तर टॉयलेट पण स्वच्छ नाही होत, तर त्याने तू काय साफ होणार? त्यापेक्षा तू ना बेगॉन ट्राय कर का बेगॉन.
शी, बेगॉन बेगॉन पहिला तो काय जुरड आहे की पान, आणि त्याचा वास एवढा घाण होतो की प्यायच्या आधी उलटी होईल याला. त्यापेक्षा तू टेरेसवरून उडी मार दादा.
टेरेसवर? अरे पण त्याची चावी तर सोसायटीच्या सेक्युरिटी काकांकडे आहे.
म्हणजे तो जोशी काकांकडे? अरे बापरे, त्यांच्याकडून चावी घ्यायची म्हणजे वाघाच्या जबडात हात घालून चावी काढण्यासारखं आहे.
अरे आपण एक वेळे वाघाच्या जबडात हात टाकून चावी काढून आणू, पण जोशी काका नको ग बाबा.
त्यापेक्षा दादा तू इथूनच उडी मार.
इथून? अगं तुम्ही राहता कुठे तर पहिल्या मजल्यावर. इथून जर याने उडी टाकली ना तर जास्तीत जास्त त्याची हाडं मोडतील, पण ह्या मेल्याचा काही जीव जाणार नाही.
अरे हो रे, आणि मग हा थ्री इडियट्सच्या शर्मन जोशी सारखं व्हीलचेअरवर फिरत बसेल. All is
ते काही नाही, तू या उडी मारण्याच्या भानगडीत पडूच नकोस. तुझ्याकडे कटर आहे का?
हो आहे का?
कटरने हाताची नस कापून घे.
ए नको हा, अरे ते खूप पेनफुल असतं आणि कसं आहे त्याने लगेच जीव पण जात नाही. जोपर्यंत शरीरातील सगळं रक्त बाहेर येत नाही ना तोपर्यंत तडफडत राहावं लागतं.
हो ते नकोच, आणि रक्त बघून मला भोवल येते.
मग आता एकच मार्ग करतो, तो म्हणजे आपला पारंपरिक, सोपा आणि कमी खर्चाचा.
कोणता?
पंख्याला लटकण्याचा.
अरे पण त्यासाठी जाड दोरी आहे का?
जाड दोरी नाही, सुतली आहे, चालेल?
वा सुतळी. अरे सुतळी काय करायची आहे, ती नंतर कामाला येईल तुझ्या तिरडीचे बांबू बांधण्यासाठी. अजून किती वेळ रडशील यार, बस कर. आम्ही समजव तू तेरा.
तुमचं काय चाललंय? तू काय लटकण्याच्या फंद्यात पडू नको. अरे तुझ्या वजनाने जर पंखा खाली आला ना तर रात्रीच्या झोपायचे वांदे होतील तुझ्या घरच्यांचे.
मग आता एकच मार्ग उरतो.
कोणता?
इलेक्ट्रिक शॉक.
म्हणजे?
म्हणजे थ्री पिन मध्ये तिन्ही वता घालायचे आणि स्विच ऑन करायचं. थोडासा शरीराला झटका लागेल, पण एका झटक्यात जीव जाईल.
जोर का झटका है जोरों से लगा, हाँ लगा, शादी बन गई उम्र कैद की सजा.
बरं आहेस ना?
ठीक आहे ना?
आणि हो आणि हो झटका लागला तरी स्विच मधली तिन्ही बोटं काढू नको हा दादा, नाहीतर लखवा मारेल.
अरे पण असं मरणं सुसाईड वाटेल का?
हो ना, लोकांना वाटेल प्लगच्या जागी चुकून हात टाकला आणि चुकून मेला.
छे छे, हे शॉक वगैरे नको. मेल्यावर काळा कुट्ट झालेला रवी मी नाही पाहू शकणार.
अरे मग आता तुम्ही सांगा, मी मरू तरी कसा?
एक काम कर, तू हेतलच विचार.
तिला कोणी बोलवलं?
हेतल तू?
हो मी. बोल, શું પ્રોબ્લેમ છે તને?
काय नाही.
अरे गांडा, मग सुसाईड काय मज्जा म्हणून करतोयस?
तुला काय करायचंय? माझ्या जीवाचं मी वाटेल ते करीन, तुझं मी काय ऐकू?
कमालच आहे. मी त्या दिवशी तुला म्हणाले की मला तू आवडत नाहीस, तर ते बरोबर ऐकून घेतलंस. आणि आज मी तुला विचारते की तू सुसाईड का करतोयस, तर तू म्हणतोयस तुझं मी काय ऐकू? अरे रवी, नक्की तुझ्या जीवनात मला काय स्थान आहे? तुझ्यासाठी मी महत्वाची आहे की नाही? रवी, તમારા प्रॉब्लेम मालूम શું છે? तू कुणाचंच ऐकून घेत नाहीस आणि काहीही झालं की लगेच टोकाची भूमिका घेतोस. आता हेच बघ ना, तुझे एवढे जवळचे मित्र तुला किती समजवण्याचा प्रयत्न करतायत, पण तू त्यांचं ऐकायचं सोडून स्वतःच खरं करतोयस. आणि तुझी हीच गोष्ट मला आवडत नाही आणि म्हणूनच मी तुला नकार दिलाय.
बघितलंस दादा, मी सांगितलं होतं ना तुला की तुझं प्रेम आहे, ती मुलगी खूप चांगली असणार.
अगं मी पण सेम त्याला हेच म्हणाले, हेतल काय वाईट नाहीये, ती खूप गोड आहे, खूप छान आहे आणि आम्हाला तर ती खूप आवडते, नाही का रे?
हो हो.
ओके ओके, कळलं. आता मी बोलू. रवी, खरं तर मी तुझी परीक्षा घेत होती, पण त्या परीक्षेत तू नापास झालास, कारण की तू आत्महत्येचा विचार केलास. पण तू एवढे चांगले मित्र जोडलेस ना, त्यांनी ते तुला कळण्यापासून थांबवलं आणि त्यामुळेच मी तुला होकार देते.
चला, काकाला काकी मिळाली.
चला छान, शेवटी काही का होईना हेतल तुला हो म्हणाली. आता पार्टी पाहिजे.
पार्टी पाहिजे.
अरे पार्टी कसली, उद्या आमच्याकडे सत्यनारायणची पूजा आहे, जोड्यानेच बसू दे पूजेला दोघांना.
मग चला गरबा रमाणू.
हॅलो.